कराडला लाभलेले सुसंस्कृत नेतृत्व पृथ्वीराज बाबा यांना विजयी करून जातीवादी नेत्यांना कडवे उत्तर द्या, खासदार सचिन पायलट यांचे आवाहन. पृथ्वीराज बाबांच्या सांगता सभेला रेकॉर्ड ब्रेक गर्दी. छत्रपतींच्या कराड या भूमीत आल्यानंतर माझी छाती अभिमानाने फुगते असे सांगून राजस्थानचे काँग्रेसचे नेते खासदार सचिन पायलट यांनी भाजपा व महायुतीच्या सरकारमध्ये पदाची लढाई सुरू झाली आहे. यातून जनतेचा विकास होणारच नाही हे तुमच्या लक्षात येईल. कराडची जनता सौभाग्यशाली आहे. पृथ्वीराज बाबांसारखा सुसंस्कृत आणि स्वाभिमानी नेता कराडला लाभला आहे. त्यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा असे आवाहन सचिन पायलट यांनी केले. कराडच्या शिवतीर्थ दत्त चौकात कराड दक्षिण महाविकास आघाडीचे उमेदवार पृथ्वीराज चव्हाण यांच्या सांगता सभेत ते बोलत होते. या सांगता सभेला कराड व परिसरातील मतदारांनी रेकॉर्ड ब्रेक गर्दी केली होती. यावेळी कर्नाटकचे माजी मंत्री विनयकुमार सोरके, काँग्रेसचे निरीक्षक प्रकाश नाहटा, कराड उत्तरचे आमदार बाळासाहेब पाटील, ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर, शिवराज मोरे, मनोहर शिंदे यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. पृथ्वीराज चव्हाण म्हणाले, देवेंद्र फडणवीस यांनी मला आंतरराष्ट्रीय नेत्याची पदवी दिली. मी सडकछाप राजकारणी नाही हे त्यांनी कबूल केले असे मिश्किलपणे सांगत या मतदारसंघातील जनतेने जातीयवादी लोकांना कधीही थारा दिलेला नाही आणि तो यापुढेही द्यायचा नाही, यासाठी महाविकास आघाडीला मतदान करणे आवश्यक असल्याचे सांगितले. दरम्यान दत्त चौकात झालेल्या सभेत आमदार बाळासाहेब पाटील यांचे व्यासपीठावर आगमन होताच कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. पृथ्वीराज बाबा आणि बाळासाहेबांची ही गट्टी विरोधकांची करणार सुट्टी असाच मेसेज कराड शहरात पोचला आहे. यावेळी विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. या सांगता सभेला कराड शहर व परिसरातील मतदार आणि नागरिकांनी रेकॉर्ड ब्रेक गर्दी केली होती. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.